अहिल्यानगरच्या सावेडीतील प्रोफेसर कॉलनी चौकात उभारण्यात आलेल्या संभाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पण आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. हा पुतळा बारा फूट उंच असून तो पंधरा फूट उंच चौथऱ्यावर बसवण्यात आलाय. ब्रॉन्झ धातूनं बनवलेल्या या पुतळ्याचं वजन आठशे किलोग्रॅम आहे. या पुतळ्याच्या भोवती आकर्षक सजावट आणि विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. अहिल्यानगर शहरात छत्रपती संभाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा उभा राहावा अशी विविध संघटनेची अनेक वर्षांची मागणी होती. ही मागणी आता पूर्ण करण्यासाठी आमदार संग्राम जगतापांनी सातत्यानं पाठपुरावा करून पूर्णत्वास नेले आहे. हा पुतळा नगरकरांच्या श्रद्धेचा विषय ठरला असल्याचं आमदार संग्राम जगतापांनी म्हटलंय.
बऱ्याच वर्षापासून एक संपूर्ण अहिल्यानगरवासियांची प्रतीक्षा सर्वजण होते की धर्मवीर स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचा स्मारक निर्माण झालं पाहिजे, यांचा पुतळा हा बसवला गेला पाहिजे.
वाईट यस मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहिल्यानगर.
आणि त्याच्याकरता अगदी दोन हजार सात साली देखील अधिकृत महानगरपालिकेचा ठराव देखील करण्यात आला होता की या जागेवरती बसवला गेला पाहिजे. आणि म्हणून त्याच्याकरता बराच संघर्ष अनेक लोकांनी, मग इथं जयंती उत्सव असेल, इथं पुतळा घेऊन येणे, इथं त्याचं कार्यक्रम करणे, पुण्यतिथी असेल त्या दिवशी अभिवादनाचा कार्यक्रम घेणे, असं वर्षानुवर्ष अनेक लोकांनी संघर्ष केला, अनेक लोकांवरती केसेस दाखल झाल्या, अनेक लोकांनी उपोषण केले. पण आज कुठेतरी अखेर त्या संपूर्ण लोकांच्या पाठपुराला यश आलं. एक पूर्णकृती पुतळा स्मारकाच्या रूपानं आज कुठेतरी निर्माण झाला, विराजमान झाला. निश्चित रूपानं आज प्रत्येकाच्या जनभावनेच्या मनामध्ये, प्रत्येकाच्या मनामध्ये फार मोठा उत्साह, प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये तुम्हाला आनंद पाहायला मिळेल. अहिल्यानगरवासी निश्चित रूपाने या संपूर्ण कामामुळे फार आनंदित झालेले आहेत. आणि हा फक्त स्मारक नसून, फक्त पुतळा नसून हा एक अहिल्यानगरचा एक ऊर्जा स्रोत, या चौक म्हणजे एक ऊर्जा स्रोत राहणार आहे. त्या चौकात अनेक लोकांना चांगल्या प्रकारची प्रेरणा मिळणार आहे आणि या प्रेरणेच्या माध्यमातून सकारात्मक ऊर्जा ही अहिल्यानगरमध्ये निर्माण होईल. हे अहिल्यानगरचं आज जसं नाव अहिल्यानगर झालं तसं प्रगतीची एक वेगळी कास त्या शहराने पकडलेली आहे. तशीच कास अजूनही पुढे अजून चांगल्या दामानं त्या धर्मवीर स्वराज्यरक्षक संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या निर्माण झाल्यानंतर अजून चांगल्या पद्धतीने पुढे जाण्याच्या करता याचा उपयोग राहणार आहे.
यस मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहिल्यानगर.